नागपुरात आमदार जोगेंद्र कवाडे यांनी रिपब्लिकन फ्रंटची स्थापना केली आहे. फ्रंटमुळे काँग्रेसला फटका बसू शकतो. या फ्रंटच्या माध्यमातून नागपूर महानगरपालिका निवडणुकीत 75 जागा लढवण्याचा मानसही त्यांनी व्यक्त केला आहे. या फ्रंटमध्ये रिपाई गवई गट, रिप खोरिपा, रिपब्लिकन सेना, रिप खोब्रागडे गट, समता सैनिक दल अशा 12 संघटना आणि पक्षांचा समावेश आहे.
नागपूर महानगरपालिका निवडणुकीसाठी रिपब्लिकन फ्रंटची स्थापना करण्यात आलेली आहे. या फ्रंटचे प्रमुख जे आहे आमदार जोगेंद्र कवाडे सर आपल्यासोबत आहे. सर, तुम्ही काँग्रेसच्या कोट्यातनं आमदार आहात आणि आता एक वेगळा गट रिपब्लिकन फ्रंट तुम्ही स्थापन केलेला आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
प्रत्येक पक्षाचं आपलं एक स्वतंत्र अस्तित्व असतं. आम्ही जरी काँग्रेससोबत युतीमध्ये होतो आणि आहोत, तरी पण आमच्या पक्षाला कोणी गृहीत धरलं हे काही कोणी गृहीत धरू नये असं आमचं म्हणणं होतं.
महत्त्वाचे पक्ष कुठले कुठले आहे यामध्ये जे रिपब्लिकन फ्रंटमध्ये आले?
रिपब्लिकन फ्रंटमध्ये एकतर माझा पीपल्स रिपब्लिकन पक्ष आहे, RPI Gavai आहेत, आमच्या डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांचा पक्ष आहे.
यामध्ये काँग्रेसला फटका बसेल असं वाटत नाही की सेक्युलर मतं जे आहेत ते डिवाइड झाल्यावर काँग्रेसला फटका बसेल?
बघा, याचा विचार आम्हीच करायचा का? म्हणजे आम्ही एखादी निवडणूक लढवायला घेतली सर्व एकत्र होऊन एकजूट होऊन, तर सेक्युलर मतांचं विभाजन होईल, तर बाकीच्या लोकांना त्याची भीती का वाटत नाही?
नाही काँग्रेसला
नाही, जे कोणी असतील, जे स्वतःला मग राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल किंवा आणखी कोणी असतील किंवा डावे पक्ष असतील, त्यांना असं का वाटत नाही की रिपब्लिकन पक्षाला जास्तीत जास्त प्रतिनिधित्व द्यायचं म्हणून?
जर काँग्रेसनं तुमच्याशी समझोता केला आणि काही जागा देतो म्हटलं तर तुम्ही काँग्रेससोबत जाणार का? हा रिपब्लिकन फ्रंट
तसं नाही आहे, आमचा फ्रंट ठरवेल. जर सन्मानजनक त्यांचा प्रस्ताव आला तर आमच्या फ्रंटमध्ये आम्ही ठेवू आणि फ्रंटनी जर मान्यता दिली तर आम्ही पुढची वाटचाल करू.
खूप खूप शुभेच्छा सर तुमच्या फ्रंटला माझ्याकडून. नक्कीच रिपब्लिकन फ्रंट जो आहे तो स्थापन झालेला आहे आणि त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादीला नागपूरमध्ये फटका बसू शकतो. नागपूरहून व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ होलेसह गजानन माटे, महाराष्ट्र वन.